आम्ही आता चाललो बड्डेला. आम्ही चाललो आता समाजाच्या बायाच्या बड्डे. घेतल्या आमची मैना गेलो वांग वांग. मम्मीला दादाला बसवलं गाडू. दादाला घेतलेलं बुलेट नानानं. तिथं गेल्यावर आम्हाला कळायला भूत बारस. राहीला आणली कॅमेराकडे वडीत. तिला म्हणलं चल तुझा बी एक फोटो काढूया. सोमादादानं घेतलेला बड्डे पाहिजे. मी बोलावती पण माझ्याकडे येई नाही. बारसं झालं तर वर चालू. सोमादादाच्या जोडीदारानं लावली केकाची लाईन तवर. आम्ही सगळेजण लय जण टपलो होतो केक खाऊ. सगळे बघत होते केकच. मी वाईच केला डान्स. विर्या आणि परी पप्पा लय मजा करत होती म्हणून मी पण गेली. बड्डे बायनं कापला केक, मग झाला बड्डे साजरा.